कोकणामध्ये डांगरपीठ नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे ते खूप सुंदर प्रकार आहे. या डांगरपीठामध्ये आपण काय करतो, एक पीठ असतं डांगराचं, ते डांगराचं पीठ त्याच्यामध्ये कच्चा कांदा, कच्च्या मिरच्या आणि हलके पाणी शिंपडत ते पीठ हलकेसे मळायचं आणि ते जे मिश्रण तयार होतं त्यात हलकंसं मीठ पण टाका. ते जे मिश्रण तयार होतं ते चपातीबरोबर, गरम गरम चपातीबरोबर आणि गरम गरम भाकरीबरोबर खा. मी सांगतो, तुम्ही 5-6 भाकऱ्यांशिवाय किंवा 5-6 चपात्यांशिवाय कमी जेवणार नाहीत, इतकं अप्रतिम लागतं. तर मी ते आता बनवतो आहे, प्रयत्न करतो बनवण्याचा. Let's do it. तर इथे मी हा कांदा आणि हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. सो आता माझ्याकडे पीठ आहे ते आता मळून घेऊया. सो आता एका बाउलमध्ये आपण हे डांगर पीठ घेतलेलं आहे. यात आपण हे सगळे हिरवी मिरची आणि कांदा हे सगळे टाकू याच्यामध्ये. आपल्याला कसं, मला कसं झणझणीत आवडतं. मिसळ पण आपल्याला तिखट आवडतो. ओके, म्हणजे तिखट मला पचतोच असं काही नाही, पण मला तिखट आवडतो. I like spicy because I am Konkani. So आता ह्याच्यात हलकं हलकं म्हणून पाणी शिंपडायचं आहे. आता संततधारेचं पाणी इतकं बस झालं, कारण आपल्याला ते काय पीठ मळायचं इन the sense मी असं म्हणत नाही की आपल्याला ते चपातीचं पीठ मळतो तसं मळायचं आहे, त्यामुळे आपण त्याला हलके हलकेच हे करू. आता बघू शकता, आता ऑलमोस्ट असं झालं आहे आणि हे जे चिकट चिकट आणि हे जे झालं आहे हे जबरदस्त लागतं. सो मी तुम्हाला दाखवतो आता ट्राय करून. तर आता मी हा घास घेतो आहे. Let's go for it. प्रत्येक कोकणी आणि नॉन कोकणीसुद्धा माणसाने खावीच. काय झालं यार, I love it. कधी कुठे कोकण महोत्सव भरला असेल, काय भरला असेल, जावा आणि तिथे डांगरपीठ नक्की विकत घ्या, नक्की आवडेल. Bye bye.